नमस्कार सगळ्यांना, पुन्हा आपल्या या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक खूप खूप स्वागत. आणि आजचा व्हिडिओ मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी वेडिंग गेस्ट मेकअप लुक. तुम्हाला लग्न फंक्शन अटेंड करायचं असेल तर हा मेकअप लुक तुम्ही क्रिएट करू शकता. खूप सोपा असणार आहे आणि फक्त सी सी क्रीमचा वापरून न फाउंडेशन वापरता हा मी मेकअप लुक क्रिएट केला आहे. आणि जर तुम्हाला सुद्धा इंटरेस्ट असेल आणि तुम्हाला सुद्धा बघायचं असेल की मी हा स्टेप बाय स्टेप हा मेकअप लुक कसा केला तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही मला हा मेकअप लुक क्रिएट करत असाल, मला बघून जर तुम्ही हा ब केला असेल तर मला नक्की इंस्टाग्रामला टॅग करायला विसरू नका. आणि चला आपण जास्त बडबड न करता व्हिडिओ लगेच स्टार्ट करूया.
तर हा आहे माझा विदाऊट मेकअप केलेला फेस आणि मी आत्ता कोणत्याही प्रकारचा मेकअप अप्लाय केलेला नाही आहे फेसवर, तुम्ही बघू शकता. आणि जसं की मी तुम्हाला सर्वात आधी सांगते, कोणत्याही प्रकारचा मेकअप करण्याआधी छान असं सी टी एम करायलाच हवं, ते खूप इम्पॉर्टंट असतं. सी टी एम म्हणजे क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग. छान असं क्लिन्झर वापरा तुम्ही किंवा फेसवॉश वापरा. आणि जर तुमच्याकडून शक्य नसेल फेसवॉश करायला तर मी जसं क्लिन्झिंग वाईपने वाईप केला आहे मेकअप रिमूव्हर वाईप्सने, तसं मॉइ वाईप करून घ्या चेहऱ्याला, सो that पूर्ण डर्ट जी असते ना स्किनवरची ती निघून जाईल. त्यानंतर यूज करायचं आहे टोनर. तर मी इथे यूज केलेला आहे डॉट अँड कीचं हायड्रेटिंग टोनर. तुमच्याकडे जर टोनर नसेल तर रोज वॉटरसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकतात. आणि हो, तुमची जर खूप जास्त ड्राय स्किन झाली असेल तर टोनर तुम्ही पूर्ण स्किप पण करू शकतात. त्यानंतर अप्लाय करायचं आहे छान गुड क्वालिटीचं मॉइश्चरायझर. मी इथे हा मॉइश्चरायझरचा व्हिडिओ अपलोड केलेला होता, माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे. जर तुम्ही हा बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. यात मी ना खूप छान असे मॉइश्चरायझर रिझनेबल जे आहे, अफोर्डेबल जे आहेत ते शेअर केलेले आहेत, पण जे बेस्ट आहेत क्वालिटीचे ते वाले. तर तुम्ही जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि इथे मी अप्लाय केली आहे डॉट डॉट मध्ये सी सी क्रीम. ही आहे लॅक्मेची सी सी क्रीम आणि ब्रशच्या मदतीने मी पूर्ण असं टॅप टॅप मोशनने ब्लेंड करून घेत आहे. तुम्ही बघू शकता ही सी सी क्रीम ना ब्रशच्या मदतीने तुम्ही केली ना खूप छान असं कव्हरेज देते as compare to the beauty blender. ठीक आहे, अशा प्रकारे अप्लाय करून ब्लेंड करून झाल्यावर मी अप्लाय करणार आहे कन्सिलर. थोडा लाईटर शेडचा कन्सिलर घ्यायचा. मी इथं घेतला आहे एन वाय बेचा कन्सिलर. तुम्ही तुमच्याकडे जो कन्सिलर आहे तो घेत घ्यायचा आणि असे अंडर आईजच्या खाली अप्लाय करून ब्युटी ब्लेंडरने छान डॅब डॅब मोशनने अगेन तुम्हाला हा ब्लेंड आउट करून घ्यायचा आहे कन्सिलर.
और ये कंसीलर मैं ना ब्यूटी ब्लेंडर के हेल्प से अच्छे से ब्लेंड कर लूँगी।
आणि छान असं ब्लेंड करून झालं ना की आपला ऑलमोस्ट बेस झालेलाच आहे. आत्ता आपण आयब्रो फिल करून घेऊया. तर आयब्रो फिल करण्यासाठी ना खूप छान अशी एक आयब्रो फिलर ब्राऊन कलरची शेड असलेली एक तुम्ही आयब्रो पेन्सिल नक्की तुमच्याकडे ठेवा, कारण याने ना खूप जास्त लुक डिफरन्स होतो.
छान वाटतं. आपला पूर्ण मेकअप जो आहे, चेहऱ्याचा जो लुक आहे तो खूप छान दिसायला लागतो ॲब्रो फिल केल्यावर. आणि तुम्ही बघू शकता माझी ही ॲब्रो आणि ह्या ॲब्रोमध्ये किती डिफरन्स दिसत असेल तुम्हाला झाल्यावर. आणि स्पुलीच्या मदतीने असं छान कोम करून घ्यायचं ॲब्रोला, बघा किती छान वाटतंय ॲब्रो फिल केल्यावर. आता हे झाल्यावर आपला बेस जो आहे ना तो छान असा सेट करून घ्यायचा आणि त्यासाठी मी यूज करत आहे कॉम्पॅक्ट पावडर. ओके, तर कॉम्पॅक्ट पावडर मी इथे घेतलेली आहे मेबेलिन फिटमीची आणि छान असं डॅब डॅब मोशनमध्ये ना क्रीजिंग लाईन जिथे असतात आपल्याला किंवा ऑइलीनेस जिथं असतं आपल्याला तिथे छान असं टॅप टॅप करून घ्यायचं आणि बेस मेकअप सेट करून घ्यायचा. आणि मी ना अशाच प्रकारे मेकअप व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आत्ता मी करणार आहे थोडंसं ब्लश, कॉन्टोर आणि हायलायटर. तर हे शुगरचं जे पॅलेट आहे ना यामध्ये तुम्हाला तिघं मिळून जाईल. तर फर्स्ट मी आता कॉन्टोर करत आहे. अशा पद्धतीने तुम्ही कॉन्टोरिंग करून घ्यायची फेसला आणि छान असं डेफिनेशन येतं आपल्या चेहऱ्याला. आणि ब्लशसुद्धा तुम्ही बघू शकता मी एकदम मिनिमम असा ब्लश ठेवलेला आहे, पण तुम्हाला जर जास्त ब्लश आवडत असेल तर तुम्ही परत एकदा अप्लाय करून ब्लशची इंटेन्सिटी वाढवू शकतात. आणि यानंतर मी अप्लाय करणार आहे हायलायटर. आणि हो, नोजलासुद्धा मी कॉन्टोरिंग करून घेत आहे अशा प्रकारे. आणि यानंतर मी अप्लाय करणार आहे हायलायटर. ठीक आहे, तर हायलायटर पण आपल्याला सेम पॅलेटमध्ये मिळून जातं आणि तुम्ही बघू शकता किती छान ग्लॉसी फिनिश देतं हे हायलायटर. आणि अप्लाय करून घेणार आहे नोजला, चिक्सला आणि थोडंसं लिप्सच्या वर फॉर हायलायटिंग इफेक्ट. मी ना आज सगळं असं स्टेप वाईज आणि स्लोली सांगत आहे सो that तुम्हाला सगळ्यांना माझ्यासोबत स्टेप बाय स्टेप हा मेकअप करता येईल. आणि त्यानंतर ना मी हे सेम जे आहे पॅलेट ते आयशॅडो म्हणून यूज करणार आहे, कारण बिगिनर्स आणि तुम्ही जर नव्याने शिकत असाल मेकअप तर तुमच्याकडे जास्त मेकअपचे प्रोडक्ट्स नसतील तर आपण आयशॅडो पॅलेट्स नसतील तुमच्याकडे तर आपण हेच जे कॉन्टोर ब्लश आहे तेच यूज करून आपण आयशॅडो क्रिएट करणार आहे. तर खूप छान होतो हा, सेटल होतो लुक. आणि फर्स्ट ब्राऊन अप्लाय करून घ्यायचा कॉन्टोरिंग शेड, त्यावरच मी अप्लाय करत आहे पिंक ब्लशचा शेड. आणि तुम्ही बघू शकता किती छान असा मॅट फिनिश देतं आहे हे आपल्याला. आणि फिंगर्सच्याच मदतीने अप्लाय करून घ्यायचं, काही टूल्स वगैरे ब्रशेस यूज करायचं नाही आहे, कारण बिगिनर्स लेवलला मला माहिती आहे तुमच्याकडे ब्रश वगैरे इतकं सारे सेट नसणारे, टूल्स नसणार आहेत. आणि लास्टला हायलायटर शेड जो आहे ना तो अशा प्रकारे अप्लाय करून घ्यायचा. आणि हा जो I look आहे ना हा सगळ्या आउटफिटवर, भरपूर आउटफिटवर मॅच होणारा असा आहे.
यानंतर मी आता अप्लाय करत आहे काजळ. खालच्या लाईनला, वॉटर लाईनला आणि वरच्या साईडला, दोघं साईडला तुम्हाला काजळ अप्लाय करून घ्यायचं आहे. याने ना खूप छान आईज असे बोल्ड दिसतात. तुम्हाला जर काजळ लावायला आवडत नसेल तर तुम्ही ही स्टेप स्किप पण करू शकतात. यानंतर अप्लाय करणार आहे आपण आयलायनर. आणि कसं लग्न किंवा कोणीचं फंक्शनला ना असं छान बोल्ड I makeup असं छान वाटतं आणि तसेच बोल्ड लिपस्टिकसुद्धा छान वाटते. तर मी अशा प्रकारे बोल्ड आयलायनर अप्लाय करून घेत आहे. छान वाटतं असं एखाद्या लग्न समारंभाला किंवा कोणत्या फंक्शनला आपण जाणार असेल तर. आणि लास्टला मी अप्लाय करणार आहे लिप लायनर. यानंतर आपला मेकअप होईल कंप्लीट. लिप लायनर अप्लाय करून घेण्या घ्यायचं छान आणि लिपस्टिकने मग मधली जी साईड आहे ती फिल करून घ्यायची लिपस्टिक लिप्सची. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा शेड आहे हा. आणि हा झाला माझा मेकअप लुक. I hope की तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही एन्जॉय केला असेल.
आणि हा होता आजचा व्हिडिओ गाईज. I hope की तुम्हाला खूप मनापासून आवडला असेल आणि हेल्पफुल पण वाटला असेल. आणि अशाच व्हिडिओ रिक्वेस्टसाठी तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ नेक्स्ट बघायला आवडेल आणि मी तो नक्की ट्राय करेल लवकरात लवकर घेऊन घेऊन येण्याचा. आणि चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay safe and stay fabulous. Bye bye guys.